मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा वसंतराव काने आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा तसेच पत्रकार मेळावा शनिवारी नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूरगड येथे उत्साहात पार पडला. यात उत्तर नगर जिल्हा मराठी पत्रकार परिषदेला रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. परिषदेचे राज्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार उत्तर अहमदनगर जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, तालुका अध्यक्ष गोकुळ कानकाटे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे, जिल्हा सल्लागार विद्याचंद्र सातपुते आणि डिजिटल मीडियाचे जिल्हा सरचिटणीस Ganesh Awari, संगमनेरचे भारत रेगोटे आदींनी स्वीकारला. या प्रसंगी आमदार भीमराव केराम, स्वागताध्यक्ष रामदास सुमठाणकर, माहूर नगर पंचायतचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, नांदेड भाजप जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, जिल्हा परिषद नांदेड माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख ज्योतिबा खराटे, माहूर नगर परिषद माजी नगराध्यक्ष समरजित त्रिपाठी, मराठी पत्रकार परिषद विश्वस्त किरण नाईक, परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, सरचिटणीस मनसूरभाई शेख, कोषाध्यक्ष विजय जोशी, टीव्ही असोसिएशनचे अध्यक्ष विनोद जगदाळे, महिला आघाडी प्रमुख शोभा जयपूरकर, मराठी पत्रकार परिषद राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, अनिल वाघमारे, प्रकाश कांबळे, गोवर्धन बियानी, संतोष पाडांगळे, सरफराज दोसानी, सूर्यकांत नेटके, विजयसिंह होलम आदी राज्यभरातून आलेले मराठी पत्रकार परिषदेचे पदाधिकारी, सदस्य आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मराठी पत्रकार परिषद उत्तर अहमदनगर जिल्हा आणि अकोलेसह संगमनेर, कोपरगाव, राहुरी, श्रीरामपूर, नेवासा आणि राहता तालुका पत्रकार संघांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी Firoz Pathan, M H Marathi, Mahur, Nanded.